बातमी आहे Pune Porsche अपघात प्रकरणासंदर्भात Aggarwal पिता पुत्राच्या अडचणीमध्ये आणखी वाढ झालेली आहे. बांधकाम व्यावसायिकाला आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी आणखी एक गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. विशाल Aggarwal आणि सुरेंद्र अगरवालवर आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी आणखी एक गुन्हा दाखल झालाय. Porsche अपघात प्रकरणी चर्चेमध्ये असलेल्या सुरेंद्र Aggarwal आणि विशाल Aggarwal या पिता पुत्रांसह पाच जणांवर बांधकाम व्यावसायिकाला आत्महत्या करण्यास प्रवृत्त केल्याप्रकरणी चंदननगर police ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. सावकारी कर्जाला कंटाळून वडगाव शेरी येथे राहणाऱ्या एकेचाळीस वर्षीय बांधकाम व्यावसायिकाने नऊ जानेवारी रोजी राहत्या घरी गळफास लावून आत्महत्या केली होती. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. अजिंक्य, Aggarwal पिता पुत्रांच्या अडचणीमध्ये आणखी वाढ झाली आहे. हा बांधकाम व्यावसायिक नेमका कोणता होता आणि या आत्महत्येमागचं नेमकं कारण काय होतं?
नक्कीच अल्पवयीन आरोपीचे जे वडील आणि आजोबा यांच्या आता अडचणीत वाढ झाल्याचं पाहायला मिळतंय. वडगाव शेरीतील एक बांधकाम व्यावसायिक होता. त्या बांधकाम व्यावसायिकांनी जे आहे ते राहत्या घरी गळफास घेतला होता. त्या प्रकरणी एकाला अटक देखील करण्यात आली होती आणि एका व्यक्तीवर गुन्हा देखील दाखल करण्यात आला होता.
जी जी
आत्महत्येचं कारण जे आहे ते सावकारी प्रकारच्या कर्जाला कंटाळून त्या व्यक्तीने आत्महत्या केली होती आणि Pune police जानेवारी महिन्यापासून या सगळ्या प्रकरणाचा तपास करत होता, परंतु Pune पोलिसांनी जसा जसा तपास पुढे घेऊन गेले तसं Pune पोलिसांना असं निष्पन्न झालं की या आत्महत्ये आत्महत्या केलेल्या व्यक्तीला आत्महत्या करण्यास प्रवृत्त करण्याप्रकरणी सुरेंद्र Aggarwal आणि विशाल अगरवालचा देखील हात आहे आणि त्या प्रकरणी आता Pune पोलिसांनी चंदननगर police स्थानकात या दोघांच्या विरोधात गुन्हा देखील दाखल केलेला आहे.
जी जी
यापूर्वीच Pune पोलिसांच्या ताब्यात असलेले विशाल Aggarwal आणि सुरेंद्र Aggarwal आता या प्रकरणात गुन्हा दाखल झाल्यानंतर या प्रकरणात देखील त्यांची चौकशी होऊ शकते आणि या प्रकरणात Pune police त्यांच्यावर कारवाई करू शकतात. त्यामुळे नक्कीच आता अल्पवयीन आरोपीचे वडील आणि आजोबा
जी जी अजिंक्य, मात्र घटना जी घडलेली आहे जी अजिंक्य घटना जी घडलेली आहे ती नऊ जानेवारीला घडली आहे. आत्महत्या नऊ जानेवारीला झाली होती, मात्र Porsche अपघात झाल्यानंतर हे सगळं उघडकीस येते, इतके दिवस का लागले?
नक्कीच Pune ज्यावेळी आत्महत्या या व्यक्तीने केली होती कर्जबाजारीपणाला कंटाळून, त्यानंतर एका व्यक्तीविरोधात गुन्हा देखील Pune पोलिसांनी दाखल केला होता आणि Pune पोलिसांची गुन्हे शाखा या प्रकरणात अधिकचा तपास करत होती आणि या अधिकच्या तपासातच हे धागेदोरे जे आहेत ते विशाल Aggarwal आणि सुरेंद्र Aggarwal यांच्या जाऊन पोहोचलेले आहेत.
जी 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 धन्यवाद अजिंक्य तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.